Nature care fertiliser fertiliser Vita, Sudhir Magdum, Solapur विभाग. आज आपण नेताजी दशरथ शिंदे, राहणार कचरेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर यांच्या प्लॉटवर आपण आलेलो आहोत. कांद्याचा प्लॉट आहे. सुप्रवारा साधारण त्यांना आपण एक सहा किलो दिलं होतं, त्यातलं एक एक किलो शिल्लक राहिलं होतं द्राक्ष द्राक्षाच्या बागाला आणि केळीच्या बागाचं मी वापरलं होतं. त्यातलं शिल्लक राहिलेलं सुप्रवार आपण यांना कांद्याला कांद्याला कांद्याच्या ह्या पिकासाठी वापरू का म्हणून त्यांचा फोन आला होता. आपण त्याला वापरा म्हणलं, बघा ट्रायल बघा म्हटलं. तर आजच्या सुप्रवारा वापरल्यानंतर हा प्लॉट सुप्रवारा वापरलेला कांद्याचा प्लॉट आहे, ड्रीपवरचा प्लॉट आहे आणि हा रेन पाईपवरचा सुप्रवारा न वापरलेला प्लॉट आहे. तर कांद्याची न वापरलेला सुप्रवाराचा कांद्याचा प्लॉटची अवस्था बघा. कांद्याचा म्हणजे फुगवण कमी झालेली आहे आणि सुप्रवारा वापरल्यानंतर कांद्याची परिस्थिती बघा, मुळी वगैरे चालू आहे.
आता प्लॉट.
नमस्कार शिंदे साहेब, तुमचा जरा तुमचा अनुभव सांगा सुप्रवाराबद्दल जरा.
नमस्कार, मी नेताजी दशरथ शिंदे, राहणार कचरेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर आहे सत्तर अडतीस शहात्तर डबल झिरो चोपन्न. तर विषय असा होता की मी Nature care फर्टिलायझरचं सुपर ओरा म्हणून जे प्रॉडक्ट आहे ते मी केळीला आणि द्राक्षासाठी वापरलेलं होतं. मग मी मगदूम साहेबांना फोन केला की कांद्यासाठी वापरलं तर चालेल का म्हणून त्यांना फोन लावला होता. मग त्यांनी सांगितलं की वापरलं तर चालतंय म्हणून सांगितलं त्यांनी. मग माझ्याकडे एक किलो सुपरओरा शिल्लक होतं, ती मी कांद्याला अडीच महिना कांद्याची स्टेज झाल्यानंतर सोडलं होतं. मग त्याच्यानंतर मला रिझल्ट इतका चांगला भेटला की कांदा आता काढायला आलाय तरी पण याची मुळी जी आहे ती मुळी अजून चालूच आहे सध्या.
फुगवण चांगली झालेली आहे.
आणि कांद्याची साईज आता तुम्ही बघताय की बाबा सध्या कांद्याची साईज एकदम चांगली आहे आणि फुगवण पण एकदम व्यवस्थित आहे. आणि याचा रिझल्ट एकदा म्हणजे कसं आहे की एकदम चांगल्या पद्धतीने आला आहे. दुसरे कुठलं प्रोडक्ट आपण वापरतोय ह्याच्यापेक्षा सुद्धा मला मी ह्याच्या आधी भरपूर प्रोडक्ट वापरले, पण ह्या प्रोडक्टसारखा मला कांदा फुगवण्यासाठी एवढा म्हणजे रिझल्ट मिळाला नाही, पण ह्या सुपर ओराचा रिझल्ट मला एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळाला.
रिझल्ट आपण डोळ्यानं बघतोय इथं हा प्लॉट न वापरलेला वापरलेला नाही, रेन पाईपवरचा आहे, हा ड्रीपवरचा आहे, ड्रीपसाठी वापरलेला आहे आपण, इकडे वापरलेला नाही. कंडिशन बघितलेली आहे आपण. तुम्ही समाधानी आहात?
हां, ह्या प्रोडक्टविषयी तर मी पूर्ण समाधानी आहे.